गावखेड्यातील मराठा OBC एकत्र, मविआने आम्हाला तुपाचे डबे दिले नाही, सत्ताधाऱ्यांनी सुद्धा भ्रमात राहू नये, मनोज जरांगेंचा इशारा. आम्हीच मार खाल्ला, आमच्यावरच केसेस झाल्या, मग समज आहे असा की कसं काय म्हणू शकता? फडणवीस साहेब, तुम्ही भ्रमात राहू नका, मी कोण्या पक्षाचा नाही. केसेस मागे घ्या, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, महामंडळाच्या अटी शर्ती दूर करा, मराठ्यांचा रोष घेऊ नका. त्यांनी आता ताजं थोबाड फोडलेला आहे, मागे त्यांनी फोडलंय. महाविकास आणि महायुतीचा विषय नाही. महाविकास आघाडीने काही आम्हाला तुपाचे डबे दिलेले नाही, तसे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील म्हणाले. ते अंतरवाली सराटीमध्ये बोलत होते. मनोज जरांगे पाटील म्हणाले, devendrafadnavis तुम्ही आरक्षण दिलं तेव्हा मराठ्यांनी तुमचा उपकार फेडला, तुम्हाला निवडून दिलं. त्यांनी आणखीन गैरसमजात राहू नये. तुम्ही आरक्षण दिलं, तुमचे उपकार मराठा समाजाने फेडले आहेत. 106 आमदार मराठा समाजाने निवडून दिले आहेत. तुम्ही आता 10% आरक्षण दिलं तर त्यात अनेक अडचणी येत आहेत, असंही जरांगे यांनी म्हटलेलं आहे.
जालना कलेक्टर ऑफिसला एखादा आमरण उपोषण चालू किंवा आंदोलन किंवा मोर्चा, जिथं मोर्चा आणावा किंवा उपोषण आमरण करायचं, कोणी नगर परिषदची परवानगी घेतली मला दाखवा बरं एखादी. तसं मला इथं माझ्या जातीसाठी उपोषण करायचंय, असं कुठं झालंय का की ग्रामपंचायतची परवानगी घेतली? काय संबंध आहे? काहीच नाही. पण ते गावकऱ्याचंच मोठेपण म्हणावं लागेल की ग्रामपंचायतने बी पाठिंबा दिला, ठराव घेतला, त्याचं पण म्हणावं लागेल. सगळ्या जाती धर्माचे लोक इथं येत होते. सह्या घेतल्यात मग काय, आम्ही तर ठरावाचं वेगळा विषय. मी तर म्हणलो बैठका घेऊ नका, ठराव घेऊ नका. पण आता काय माहिती आली तुमची माणसं चालू असतं, थोडं थोडं राजकारण चालू आहे, जन्मटंबी चालू असतं. मी त्याच्यात काही ध्यान नाही दिलं आणि देणार नाही. मला त्याच्यावर काही बोलायचं नाही. एक विचाराचा भाग येतो, त्याच्यामुळे ते काय मनावर घ्यायचं नाही. आपण मोठं मन ठेवायचं आणि सोडून द्यायचं.
Bureau report, SBN Marathi, Antarwali Sarati.